महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांची जनसंवाद यात्रा सातपूर कॉलनी येथे साईबाबा मंदिर येथे दिनांक 13 एप्रिल रोजी सातपूर शहरात दाखल झाली. त्यावेळी सातपूरकरांनी या यात्रेचे जल्लोषात स्वागत केले. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी देखील या जनसंवाद यात्रेत मोठ्या प्रभागात सहभाग नोंदविला होता. दरम्यान या प्रसंगी राजाभाऊ वाजे, वसंत गीते, सुधाकर बडगुजर, गजानन शेलार, दत्ता गायकवाड, कॉम्प्रेड ठोंबरे, विलास शिंदे, नितीन भोसले, देवा जाधव, मायाताई काळे, हेमलता कांडेकर, उषाताई शेळके, धीरज शेळके, समाधान देवरे, योगेश गांगुर्डे, संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, निवृत्ती अण्णा इंगोले, बाळासाहेब जाधव, नितीन निगळ, प्रवीण नागरे, गोकुळ निगळ तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.